नमस्कार मित्रांनो, आता सर्वात मोठी बातमी तुम्हाला या ठिकाणी मी सांगणार आहे. या ठिकाणी जे रेशनधारक आहे, जे रोज मार्केटमधून रेशन आणतात, त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती या ठिकाणी मी सांगणार आहे. ठीक आहे, तरी संपूर्ण व्हिडिओ बघा आणि हे माहिती जाणून घ्या सर्वांनी. ठीक आहे, आणि मित्रांनो सरकारी योजनांसाठी आपल्या चॅनल आजच सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक सरकारी योजनेची माहिती हे ग्राहकांपर्यंत पोहोचवण्यात जाते, नागरिकांपर्यंत पोहोचवल्या जाते. मग ते शेतकरी, कर्मचारी, ते कोणी पण असो, ठीक आहे. परंतु ज्यादातर मला वाटते जे गरीब लोकांसाठी योजना असतात, परंतु श्रीमंत लोकसुद्धा त्याचा लाभ घेताना आपल्याला समाजात दिसतात. त्याच्यासाठी मी तुम्हाला एकच गोष्ट सांगतो, अशा सरकारी योजना माहिती पाहिजे, नॉलेज पाहिजे, ठीक आहे. तर त्याकरता चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करून टाका व्हिडिओला. सबस्क्राईब केल्यानं काय होईल माहिती आहे काय, अशा सर्व योजना हळूहळू हळूहळू सर्व तुम्हाला माहीत पडून जातात. आणि तुम्हाला पहिली गोष्ट सांगतो, जर आणखी जर योजना पाहिजे असेल ना तर सरळ माझा चॅनल ओपन करा, म्हणजे व्हिडिओ दिलेले आहेत सगळे सगळे व्हिडिओ पाहून घ्या. थंबनेल जरी पाहिलं ना तरी तुम्हाला समजून जाईल कोणती योजना आहे. तर प्रत्येक योजना पुरं डीप नॉलेज घ्या, जेणेकरून तुम्हाला त्या योजनेचा फायदा घेता येईल. ठीक आहे. आणि कसं आहे, हे सरकारी योजना हे अशा गोष्टी कोणी कोणाला सांगत नसते, कारण त्याच्यामागे त्यांचा हेतू तर काही नसतो ना. परंतु माझा हेतू एवढाच आहे की ग्राहकांपर्यंत योजना पोहोचल्या पाहिजे, म्हणून अशा प्रकारचे व्हिडिओ मी या ठिकाणी बनवत असतो. तर मित्रांनो मी तुम्हाला हे सांगू शकतो, या ठिकाणी नवीन जे नियम आलेले आहेत रेशन धारकांसाठी ते या ठिकाणी सांगतो. आता मी याच्या आधीसुद्धा व्हिडिओ बनवला होता, परंतु बऱ्याचशा लोकांना ही योजना माहीत झाली नसेल, त्यासाठी मी पुन्हा हा व्हिडिओ बनवत आहे. ठीक आहे, कारण हे बघा, तुमचा फायदा म्हणजे माझा फायदा आहे. ठीक आहे, आणि तुम्हाला हे नवीन नियम माहीत नव्हता म्हणून मी या ठिकाणी परत हा व्हिडिओ या ठिकाणी बनवला आहे. तर हे बघा, या ठिकाणी आतापर्यंत तुम्हाला तांदूळ भेटत होते, ते तांदूळाची तुम्ही खिचडी करत होते, भात करत होते, भात शिजवत होते. काही ठिकाणी आपल्याला काही लोक ते तांदूळ विकताना सुद्धा दिसले. तर जाऊ दे, आपल्याला तेव्हा वेगळ्या मुद्द्याला हात घालायचा नाही. या ठिकाणी आपल्याला महत्त्वाचा जो नवीन नियमाबद्दल बोलायचा आहे. तर ठीक आहे, <coughs> तर आतापर्यंत काय झालं होतं, हे जे तांदूळ मिळत होते लोकांना, परंतु आता नवीन असा नियम आणलेला आहे की त्या ठिकाणी तांदूळाऐवजी तुम्हाला 4 वस्तू भेटणार आहेत. आता ते 4 वस्तू कोणत्या आहेत हे ऐकून घ्या. ठीक आहे, आपण टप्प्याटप्प्याने ते 4 वस्तू कोणत्या ते पण बघू. आणि याकरता तुम्हाला काय गरजेचे आहे, सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो, तुमच्याजवळ पिवळा आणि केशरी ration card असणं खूप आवश्यक आहे. ठीक आहे, तरच तुम्ही योजनेचा लाभ घेऊ शकता. आता मित्रांनो, ज्यांच्यावर नाही आहे त्याच्यासाठी सुद्धा मी सांगू शकतो, सांगणार आहे या व्हिडिओमध्ये, तो पूर्ण व्हिडिओ बघा. तर मित्रांनो, तुम्हाला पहिली वस्तू मिळणार आहे मीठ. मीठ, ओके, कारण मीठ तुम्हाला ठिकाणी मिळणार आहे. कारण आता शासनाच्या निदर्शनात आलं होतं की बा लोक तांदूळ विकत आहेत, त्याच्यामुळे यांना मीठ देऊया. मीठ तर कोणी विकणार नाही आहे.
कारण मिठाचे शुल्क आधीच खूप कमी आहे. त्याचबरोबर दुसरी तुम्हाला वस्तू मिळणार आहे पीठ. ठीक आहे, तुम्हाला पीठ मिळणार आहे. तर शासन तुम्हाला दळण्यासाठी गव्हाचं पीठ देणार आहे. ठीक आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला आतापर्यंत लोक गहू विकत होते, परंतु आता गहू पीठ देणार आहे, कारण मार्केटमध्ये खुल्लं पीठ तर कोणी घेत नसते. ठीक आहे, म्हणून खुल्लं पीठ नागरिक विकूसुद्धा शकणार नाही, म्हणून त्यांना मीठ आणि पीठ अशा दोन वस्तू आणि तिसरी पण एक वस्तू आहे. तिसऱ्या वस्तूचं नाव आहे मसाले. मसालासुद्धा मिळणार आहे, जेणेकरून सामान्य नागरिक घरी त्याचा वापर करू शकतो. सर्वसामान्य नागरिकांना या ठिकाणी मसाले मिळणार आहे आणि मसालेसुद्धा असे खाजगी मसाले आणि खुले मसाले कोणी विकू नाही शकत. ठीक आहे, म्हणून या ठिकाणी त्यांना मसालासुद्धा देण्यात आले. त्याचबरोबर त्यांना मोहरीचं तेलसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आता तुमच्या मनात प्रश्न निर्माण झाला असेल, मीठ नाही विकू शकत मान्य आहे, पीठ नाही विकू शकत मान्य आहे, मसाले विकू शकत नाही मान्य आहे, परंतु मोहरीचं तेल तर आम्ही विकू शकतो ना खुल्यामध्ये. पण मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, मोहरीचं जे तेल आहे ते खाद्यपदार्थामध्ये वापरत नाही जास्त. ठीक आहे, त्याच्यामुळे ते तेल तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे आणि त्या तेलाचा वापर तुम्ही जे आहारातसुद्धा करू शकता. परंतु पंजाब या राज्यामध्ये जास्त वापर करतात पंजाबी लोक त्याचा, जे सरदार जे लोक असतात ते जास्त वापर करतात, परंतु आपल्या महाराष्ट्रामध्ये त्याचा वापर खूप कमी आहे. म्हणून त्या ठिकाणी तुम्ही ते पण विकू नाही शकत ना, म्हणून त्या ठिकाणी तुम्हाला मोहरीचं तेल दिलं जाते. त्याचबरोबर आणखी काय, आणखी तुम्हाला हरभराची डाळ आणि हरभरे आणि हरभऱ्याची डाळ त्या ठिकाणी तुम्हाला देण्यात येईल. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता की मी तुम्हाला परत एक वेळा रिपीट सांगून काय काय मिळणार आहे. तुम्हाला पहिली वस्तू मिळणार आहे मीठ, दुसरी वस्तू मिळणार आहे पीठ, तिसरी वस्तू मिळणार आहे मसाले, चौथी वस्तू मिळणार आहे मला सांगायचं विसरून गेलं, एक साखरसुद्धा मिळणार आहे त्या ठिकाणी तुम्हाला. ठीक आहे, तर साखरसुद्धा मिळणार आहे, साखर आणि त्याचबरोबर मोहरीचं तेलसुद्धा त्या ठिकाणी मिळणार आहे. नंतर हरभऱ्याची डाळसुद्धा त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि हे प्राप्त करण्यासाठी तुम्हाला काही अर्ज, काही फॉर्म आहेत त्या ठिकाणी ती नवीन माहिती काही अपडेट करायची आहे, तर ते करण्यासाठी तुम्हाला ज्या ठिकाणी तुम्ही रेशन घेता त्या रेशन देणाऱ्या कर्मचाऱ्याकडेच याची विचारपूस करून ते सर्व त्या ठिकाणी माहिती घ्यायची आहे. आता मी तुम्हाला एवढी माहिती सांगितली, परंतु तुम्हाला जर याच्या अटी व शर्ती काय आहेत, कोण कोण घेऊ शकते ते तर मी तुम्हाला सांगितलंच. ऑरेंज आणि केशरी कार्डवाले, आणि ज्यांच्यावर नाही आहे, समजा पांढरं कार्ड आहे त्यांना त्याला अलाउड नाही आहे. परंतु असेसुद्धा व्यक्ती या ठिकाणी आपल्याला दिसतात की त्यांचं उत्पन्न कमी दाखवतात आणि अशा प्रकारच्या योजनांचा लाभ घेतात. त्याच्यामुळे एखादा व्यक्ती या योजनेसाठी लागू नसेल परंतु त्यांना या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर मी त्याला हेच रिकमेंडेड करेन, जर काही लोक आपल्या समाजात बघायला, मी त्यांना असं म्हणत नाही की चुकीचं पाऊल उचला, परंतु समाजात बघू शकतो एखाद्या व्यक्तीजवळ पांढरं ration card असते, परंतु तू तलाठ्याला पैसे देऊन किंवा संबंधित अधिकाऱ्याला पैसे देऊन त्या ठिकाणी योजनेचा लाभ घेताना दिसते. परंतु आपल्याला दुसऱ्या दिशेला हात नाही घालायचा. मला फक्त हे गोष्ट सर्वांच्या लक्षात आणून द्यायची आहे, कारण माझा तर एकच उद्देश आहे, सर्वांनी या योजनेचा फायदा घेतला पाहिजे. ठीक आहे, तर मी तुम्हाला हे सांगू शकतो की नक्कीच खूप चांगली योजना, योजनेचा फायदा घ्या. आणि ही सगळं माहिती वाचायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, हे संपूर्ण माहिती वाचून घ्या, जेणेकरून तुमचा एकही पॉईंट मिस होणार नाही. ठीक आहे, आणि छोट्या छोट्या अटी व शर्ती या ठिकाणी तुम्हाला वाचता येतील. आता डिस्क्रिप्शन बॉक्स म्हणजे काय, तर डिस्क्रिप्शन बॉक्स म्हणजे आपले जे यूट्यूब चॅनल आहे याच्या म्हणजे माझा व्हिडिओ आहे हा तुम्ही बघत आहे, या व्हिडिओच्या खाली एक मोर नावाचं ऑप्शन दिसते, ते दाबलं की सर्व माहिती वाचायला मिळेल. सर्व माहिती वाचून घ्या मित्रांनो. ठीक आहे, सर्व माहिती वाचून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सरकारी योजना तुम्हाला भेटलीच पाहिजे, भेटलीच पाहिजे. ठीक आहे, त्यानंतर मी आधी घरकुल योजनेवर सुद्धा व्हिडिओ बनवला आहे, तो सुद्धा बघून घ्या, नंतर काही शासनाकडून तुम्हाला पैशाची योजना आहेत, शासनाकडून तुम्हाला पैसे भेटतात, ते सुद्धा योजना तुम्ही त्या ठिकाणी पाहून घ्या. त्याचबरोबर शॉर्टमध्ये जा, शॉर्टमध्ये मी स्वतःचे शॉर्ट बनवून त्या माध्यमातून तुम्हाला कमीत कमी वेळेमध्ये एका एका मिनिटामध्ये सर्व तुम्हाला योजनाचं विश्लेषण त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून माझ्या शॉर्टसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी बघा आणि कम्युनिटी गाईडलाईनमध्ये जाऊनसुद्धा तुम्ही कम्युनिटीमध्ये जाऊन बघू शकता. ठीक आहे, तर मित्रांनो आपण भेटूया एका नवीन सरकारी योजनेसह समोरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो जय हिंद, जय महाराष्ट्र. नक्कीच तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. माझं नाव भारत सेना आहे. आणि मित्रांनो जर तुम्हाला पूर्ण भारतातल्या, आता हे मी महाराष्ट्रातल्या योजना तुम्हाला सांगत आहे, परंतु तुम्हाला जर पूर्ण भारतामधल्या योजना पाहिजे असतील काय आहे, तर भारत सेना 2.0 नावाचं एक चॅनल आहे. काय आहे? भारत सेना 2.0. त्या चॅनलवरती आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय योजना असतात. म्हणजे सध्या माझ्या या चॅनलवर ज्या योजना आहेत हे फक्त महाराष्ट्रातले आहे, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना फायदा होतो. परंतु तुम्हाला आपल्या भारतातल्या सर्व योजना पाहिजे असतील मोदी सरकार म्हणजे आंतरराष्ट्रीय, तर त्या योजना भारत सेना 2.0 चॅनलवर आहे, ते जा व पूर्ण हिंदीमध्ये पूर्ण भारतातल्या योजना त्या ठिकाणी पाहायला मिळतील. ठीक आहे, तर मित्रांनो या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.